नमस्कार, मी नितेश पवार, Baba Talkies मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सिनेमाचे हिरो या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत अशा एक हिरोला ज्यांचं नाव आहे प्रकाशजी भालेकर, रायटर, डायरेक्टर आणि बरंच योगदान आहे त्यांचं सरांचं चित्रपट इंडस्ट्रीमध्ये. आणि मग आता जाणून घेऊया त्यांच्याकडून की बेसिकली ह्या जेवढ्या पण इंटरव्ह्यूज आज आपण करत आहोत, सर, तुमच्याकडून युथ, येणाऱ्या युथला जेवढं काय घेता येईल मटेरियल, सिनियर म्हणजे तुम्ही सिनियर आहात मार्केटमध्ये, तुमच्याकडून जेवढं काय घेता येईल येणाऱ्या पिढीला त्या पद्धतीचे इंटरव्ह्यू आहेत, हे रटाळ इंटरव्ह्यू नाही आहेत.
बरोबर.
आतापर्यंत इन्स्पायर म्हणून सिनेमाचे हिरो, सिनेमातले हिरो जे कलाकार आहेत ते आहेतच, पण सिनेमा बनवणारे जो कामं करणारे 24 तास, 36 तास असे जे तुमच्या आमच्यासारखे जे हिरो आहेत त्यांच्या बेसिकली त्याचं सत्र आपण चालवतोय Baba Talkies मध्ये.
रिअल हिरो. बरोबर.
तर मला माझा पहिला तुम्हाला प्रश्न आहे की तुमचं ह्या क्षेत्रामध्ये, चित्रपटसृष्टीमध्ये म्हणजे कोणी बॅकग्राऊंड तुमचं आहे की काय, की तुम्ही म्हणजे कसं काय ह्या क्षेत्राकडे वळलात, हा पहिला प्रश्न आहे आमचा.
<laughs> माझा प्रवास खूप गमतीदार आहे, अनबिलिव्हेबल आहे. म्हणजे मी त्यावेळेला कसं होतं की एक राजकीय फील्ड करायचो, एक शिवसेना पक्षातून काम करत होतो आणि मला बोलणं, मी वक्ता असायचो आणि ते वक्ता असल्यामुळे झालं असं की एक दिवशी गिरणी कामगार सेनेचे अध्यक्ष मनोहर नरे यांनी एका सभेत मला पाहिलं आणि मला त्यांनी बोलावून घेतलं. ते मला म्हणाले, अरे तू तेवढा चांगला बोलतो, तू आमच्या गिरणी कामगार सेनेला मदत का नाही करत, नाहीतर तू शिवसैनिक आहे. मग त्यांनी मला एक जॉईंट सेक्रेटरी केला आणि मग माझे भाषण सुरू झाले. आणि योग असा सत्य आहे की योग असा आहे की मी शिवाजी मंदिरला बसून पहिल्या रो मध्ये नाटकं बघायला लागलो मधल्या वेळेस. आणि बघता बघता लक्षात आलं की यार आपलं जग फार वेगळं आहे आणि ह्यांचं तर फारच वेगळं आहे. आपण ह्यांना फार वरच्या लेवलला पाहतो आणि आपण आज त्यांच्या समोर बसलो आहोत. नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे. त्याच्या आधी थोडस मागे जाताना एक सांगेन की गणपती नवरात्रला या जे बाहेर शो व्हायचे नाटकांचे, त्याच्या नाटकांमधून मी एका संस्थेतून मी त्या नाटकाचे हिरो असायचो, राजकुमार वगैरे असायचो.
म्हणजे तुम्ही अभिनय पण करायचे?
अभिनय, ऐतिहासिक नाटकं वगैरे करायचो. तेव्हा एवढा चस्का लागला, एवढी चटक लागली की मग मी दर याला स्वतःच प्रोडक्शन सुरू केलं आणि बरीच नाटकं शूट केली. मग त्यावेळेला एक वर्ष असं होतं की मेहंदीच्या पानावर आणि माझं नाटक एकत्र असायचं, कधी मी कधी ती एका उत्सवात. आणि मी जवळजवळ 10 दिवसात 11 शो केलेला असा वेगळा विचित्र रेकॉर्ड तेव्हापासूनच सुरू झाला. बर, त्याच्यानंतर मग या इंडस्ट्रीत आल्यानंतर मला असं जाणवलं की मी शिवाजी मंदिरला बसायला लागलो की सर एवढी थोर दिग्गज लोक आहेत, ही काही एका रात्रीत मोठी झालेली नाहीयेत, यांच्या मागे पण काहीतरी इतिहास आहे. मग हळूहळू मी तिथून या कार पार्किंग, शिवाजी मंदिरच्या कार पार्किंग मध्ये जमायला लागलो, त्या लोकांमध्ये मिसळायला लागलो. मग हळूहळू राजू पारसेकर असतील, अशा लोकांमध्ये मला असं कळायला लागलं की ह्या लोकांना नट वगैरे लागतात, आर्टिस्ट लागतात, ज्युनियर असेल की सिनियर असेल. मग मी त्यांना ते पुरवायला लागलो. का त्यामागचा हेतू एक होता की मला त्यांच्याजवळ जायचं होतं. मी असं पुरवायला लागलो की मी भरपूर पैसे कमवले ते, पण ते मी घरी घरी नेले नाही कधी. पोरांमध्ये वाटायचं, एन्जॉय करायचो. असं करता करता तो आवड लागली, आवड लागली. करता करता एक दिवशी राजू पारसेकरांनी मला सांगितलं, तुझी तब्येत जर तू केलीस तर मी तुला हिरो करेन. आणि एक लिमिट दिलं 1-2 महिन्याचं. आणि त्या महिन्यापर्यंत बापरे, आता 5 दिवस शिल्लक राहिले मुदत संपायला. मग मी त्या दवा याच्या गोळ्या खातात ना, औषध याच्या जाड्या व्हायच्या, तर ते गोळ्या खाल्ल्या आणि खरंच जाडा झालो मी. ते खाणं पिणं भरपूर वाढलं आणि मी त्यांना बोललो, ते हसले माझ्याकडे बघून, तू काय करणार म्हणजे म्हणजे मी तुझी मस्करी करत होतो. म्हणजे पण मी I was serious. मी म्हटलं, हे लोक जे मस्करी करतात त्यांना एक दिवशी आपल्याला विस्मयचकित करायलाच हवं.
पण तुमच्या परिवारामधलं असं कोणी वडील किंवा काय असं बॅकग्राऊंड तुमचं चित्रपट निर्देशक असं काही?
नाही, कोणी नाही, कोणी सिनेमातून नाही. माझे वडील फक्त हे सुरेवाले शाहीर होते, शाहिरी गाणं वगैरे गायचं. त्यामुळे थोडंसं ब्लड मधून ती लोककला आली असेल कदाचित. आणि तसं माझ्या इंडस्ट्रीत कोणीही नाही. माझ्यामुळे बऱ्याच जणांची इंडस्ट्रीत आली लोक, तो भाग वेगळा, पण माझं कोणी नव्हतं.
बरोबर. पण मग तुम्ही ऍक्च्युली चित्रपट म्हणजे ह्या सृष्टीकडे तुम्ही आता बॅकग्राऊंड सांगितलं, मग तुम्ही पहिला चित्रपटाची सुरुवात कशी आणि कशा अनुषंगाने झाली तुमची बेसिकली?
माझ्या आता कसं झालं, हे असं करता करता हेच की हा नट भेटला, तो नट भेटला. एकदा तर अगदी राजू पारसेकरांच्या हस्तक सिनेमात मी काम केलं हिंदी, पण तो सिनेमा रिलीज नाही झाला. लाठीचार्ज मध्ये काम केलं आणि मला असं वाटलं की हे फार हे वेगळं, आपल्याला कुणावर तरी अवलंबून राहावं लागतं. मग मी ओंकार प्रोडक्शन्स नावाची माझी हिंदी संस्था काढली.
संस्था झाली.
त्याच्यातून हम है लव्हर्स नावाचा हिंदी सिनेमा लॉन्च केला. आणि मी त्यावेळेला ते हिंदी सिनेमाला म्हणजे सदाशिव अमरापूरकर, शफी इनामदार, रोहिणी हट्टंगडी, अरुणा इराणी ह्या लोकांना साईन केलं. आणि तो मुहूर्त मी फिल्मिस्तानला ठेवला.
म्हणजे पहिली फिल्म तुमची हिंदी ॲज अ डायरेक्टर, रायटर की डायरेक्टर?
माझी पहिली फिल्म सुरू ॲज अ फक्त ऍक्च्युअल प्रोड्युसर म्हणूनच झाली.
प्रोड्युसर म्हणून, ओके.
आणि त्यात ऍक्च्युअल मला हिरो व्हायचं होतं म्हणून माझी पण तब्येत केली होती. पण दुर्दैवाने माझ्या मी डिरेक्टर जे काही XYZ घेतलं त्यावेळेला मला फायनान्सर म्हणाले, प्रकाश, एक तर तू निर्माता तरी राहा ना किंवा ऍक्टर तर राहा, नाहीतर प्रॉब्लेम होईल. मग मी म्हटलं चला, मी त्याला शब्द दिलाय, त्याला डिरेक्टर होते. मग मी फक्त प्रोड्युसर राहिलो आणि ती फिल्म सुरू केली हम है लव्ह बर्ड. पण दुर्दैवाने ती नाही कम्प्लीट झाली. त्याच्यानंतर मग तो भाग हिंदीचा वेगळाच झाला. हिंदीत मी त्या सर्कलमध्ये होतो. त्यानंतर पायल पिक्चर मध्ये मी त्यांना मदत केली महेंद्र शहाला वगैरे. तर त्या भाग्यश्री पटवर्धनच्या जवळ जाता आलं की या लोकांमध्ये अनुभव होता आला. तेव्हा तर मी भाग्यश्रीच्या नवऱ्याला हिमालयाला मी डायलॉग शिकवायचो पायलमध्ये, अरे असं नाही, असं बोल, असं बोल. आणि ती जबाबदारी महेंद्र शाह डिरेक्टर होते, निर्माता दिग्दर्शक, त्यांनी सांगितलं याच्याकडून करून घे. आता मी स्टेजचा असल्यामुळे ते करून घ्यायचं, त्यांनी कसं तरी केलं ते. असं झालं होती सुरुवात तिची.
पण पहिला चित्रपट तुमचा कोणता मराठी?
मराठीत तसा म्हटला तर गंधाली माझा खरा पहिला सिनेमा, पण दुर्दैवाने कम्प्लीट होऊन माझा तो निर्माता वारल्यामुळे ती पिक्चर रिलीज नाही करू शकला तो.
ओके.
पण खऱ्या अर्थाने रिलीज झालेला आईला लोचा झाला रे माझा, की ज्याची लावणी जगभर म्हणजे जगभरच गाजते, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
अच्छा, आईला लक्ष झालं. अरे वा, हा फेमस आहे लावणी.
तर ती हो फेमस लावणी आहे. लावणी फेमस झाली पण मी नाही झालो फेमस, पण मला दुःख नाही, होईल आज ना उद्या.
अच्छा, मराठी चित्रपट तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात. मराठी चित्रपट का चालत नाहीत त्याचं कारण म्हणजे बेसिकली डिस्ट्रीब्युटर, निर्माता, डिरेक्टर, तुम्ही कोणाला गृहीत धरा?
नाही नाही, मी तर निर्मिती संस्थांनाच गृहीत धरतो, कारण ते कुणाच्या तरी मुलाला हिरो बनवायला सिनेमा करतात आणि कुणाला तरी मला वाटतंय म्हणून मी डिरेक्टर होतोय किंवा मला वाटतंय याची गोष्ट आहे, त्या रायटरने प्रोड्युसर आणलाय म्हणून त्याची मी गोष्ट करतोय. या अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्यामुळे सिनेमा मरतो खऱ्या अर्थाने. सिनेमासाठी हे सिनेमा लोक नाही करत, हे लोक कोणीतरी कुठून तरी पैसे दिलेत, मला हे दिग्दर्शक व्हायचं, मला हे व्हायचं, मला ते व्हायचं म्हणून मी सिनेमा करतो, अशा गोष्टी घडतात. त्याच्यामुळे खरा दोष आहे तो निर्मितीचा आहे की तुम्ही सिनेमा जो बनवता तर तो पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला आवडतो का बघा. माझा मुलगा फक्त दिसतोय म्हणून असं नाही आवडत तो, की माझा भाऊ दिसतोय तर तुम्हालाच नाही आवडलं तर लोकांना कसं आवडेल?
बरोबर.
सगळ्यात पहिले तुम्हाला आवडणारा सिनेमा तुम्ही बनवा, लोकांना बरोबर आवडेल, ही पहिली गोष्ट आहे. त्यामुळे निर्मिती मूल्य नसतात. मग एकाच ठिकाणी स्टेडी कॅमेरा असो, आज आपण साऊथचे सिनेमे बघतो, प्रत्येक फ्रेम टू फ्रेम अगदी म्हणजे अल्बमच्या गाण्यामध्ये एका एवढ्याशा एका मिनिटात किती बाप रे केवढे व्हरायटी देतात.
नाही, पण ऍक्च्युली कसं की ते म्हणजे साऊथचे सिनेमा असू द्या, हिंदूच्या ना, भरकम पैसा घेऊन लोक उतरतात.
हा.
म्हणजे बेसिकली क्रिएटिव्हला जास्त लक्ष देऊन. आणि मला असं वाटतं की जे पण चित्रपट आतापर्यंत ज्या लोकांनी केले, मोठे झाले, हिट झाले, प्रॉपर त्यांचा निर्माता येतो, त्याला नॉलेज असतं मार्केटचं नॉलेज घेऊन तो डायरेक्टरची विचारपूस करतो की ह्यांनी काय केलं नाही केलं, बायोडेटा करून तो करतो. मला असं वाटतं की मी असं म्हणत नाही की मराठी चित्रपट कुठले क्षेत्र असू द्या, एखादा चित्रपट चालला किंवा नाही चालला, यश अपयश, एकदा चालला किंवा त्याचा बजेट काहीतरी डुप्लिकेट इकडे तिकडे होतो, मग ते नवीन येणारे जे डायरेक्टर आहेत मग ते नवीन निर्मात्यांना मारतात. तर तुम्हाला असं वाटतं का सर की येणारे निर्माते मेन इंडस्ट्रीपर्यंत पोहोचत नाहीत, बाहेरच्या बाहेर तुटले जात आहेत, त्याला कारण काय बेसिकली?
हे हो नाही, ह्याला कारण असं आहे की पैसे टाकणाऱ्या माणसाला फार मोठं आमिष दाखवतात की तू 1 कोटी टाक, तुला हे बघ इथून 5 कोटी मिळते, तिकडून 4 कोटी, इथून तिकडून 4. तो विचार काय करतो, मला 10 कोटी येणारा हा म्हणतो, तर आपण असं गृहीत धरू 5 तरी येतील माझे एकच्या अगेन्स्ट, आणि इथेच तो फसतो. कारण जो
नाही मग म्हणजे बाबा निर्माता आपल्यामध्येच अंदाज बांधतो की डिरेक्टर त्याला सांगतो, जो न्यू जो आहे नवीन डिरेक्टर?
नाही करेक्ट करेक्ट करेक्ट. आता गोष्ट कशी आहे तेच बरोबर, चांगला प्रश्न आहे. विषय कसा असतो की जो दिग्दर्शक असेल किंवा जो सिनेमा बनवायला निघतो निर्मात्याला आणून, तेव्हा त्या बनवणाऱ्याला फार कमी माहिती असते.
हम्म.
त्याने ऐकीव माहितीवर सांगितलेलं असं, मला ह्या डिरेक्टरने असं सांगितलं, अरे हा पिक्चर एवढा चालला, सॉलिड झाला, फॅन्ड्रीने 5 कोटी कमवले, सैराटने 129 कोटी कमवले, हे फक्त आकडे त्याला असं, आणि ते आकडे तो समोर निर्मात्याला मांडतो.
ऐकीव माहितीवर सांगितलं.
पण त्यांनी जो सिनेमा बनवला तो कसा विकला, काय लेवलला विकला, काय पद्धतीने विकला, याचा अजिबात अभ्यास करत नाही, काही नॉलेज नाही.
काय नॉलेज नाही.
आणि फक्त त्याच्या ऐकीव माहितीवर तो सिनेमा ह्या समोरच्याला सांगायचा प्रयत्न करतो की आपण असं करतोय, तसं करतोय. आणि तोही माणूस अगदी मूर्खासारखा, नवीन येणार निर्माता मूर्खासारखा कोणाच्या तरी भरोशावर, काहीही माहिती नसलेल्या माणसाच्या नुसत्या एक आशेवर तो एंटर होतो आणि फसतो तिथे.
तुम्हाला काय वाटतं की किती करोडला आता असे बरेच, जसं आता हे उदाहरण जे आपण आता दोघं बोलतोय, असे ह्या अनुषंगाने येणारे नवीन निर्माते किंवा जे पण निर्माते आतापर्यंत खूप मला असं वाटतं चित्रपट इंडस्ट्रीला लॉस झालेला आहे, काही कोटींनी असा लॉस झालेला आहे की 50-60. मला असं वाटतं की तुमच्या म्हणजे एक्सपिरियन्स खूप आहे तुम्हाला, तर मला एक विचारायचं असं की मराठी सिनेमा अंदाजे किती करोडमध्ये म्हणजे बनावा? ओके, आता मी डिस्ट्रीब्युटर जे आहेत, बऱ्याच डिस्ट्रीब्युटरची पण मी मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलं की आतापर्यंत आमच्याकडे रेडी झाल्यानंतर लोक येतात आणि मग तो सिनेमा घेऊन येतात, मग बघितल्यानंतर माहित पडतं की यार आता तू कशाला केला, ओके, आणि मग आउटराईटला मी कसा, तर त्यांचं असं म्हणणं की बाबा एखादा तुम्हाला चित्रपट करायचा असेल तर पहिला नॉलेज घ्या, निर्मात्याने पहिले मार्केटचं नॉलेज घ्या की मार्केटला चालतंय काय, नाही चालतंय काय.
बरोबर बरोबर बरोबर
ओके, त्यानंतर मग तुम्ही डायरेक्टर, तुमचे रायटर, मग कथा कथा तुम्हाला आवडते म्हणजे लोकांना आवडेल असं नाही. तर मला असं वाटतं की जबाबदार व्यक्ती मार्केटमध्ये, डिस्ट्रीब्युटर असू द्या, जर तुमच्या आमच्यासारखे सिनियर लोक मार्केटमध्ये आहेत त्यांना विचारून जर केला तर त्यांचं असं म्हणणं की बाबा चित्रपट किंवा म्हणजे लॉस तर खाणार नाही तुम्ही, कळलं का तुम्हाला?
बरोबर.
आतापर्यंत 100% लॉस ते नाही आहेत, पण चित्रपट, मला हाच प्रश्न आहे तुम्हाला की बाबा किती मध्ये बनावा चित्रपट?
नाही, आपण काय करतो, सिनेमासाठी पैसे गोळा करतो, सिनेमावर नाही गोळा करत आपण. प्रॉब्लेम काय होतोय की जो सिनेमाचं बजेट नसतं, एखादा सिनेमा 12 लाखात होतो, एखादा 12 कोटीतही होतो, पण तुमच्या मेकिंगच्या कल्पना तुमचा पेपरवर जर उतरला नाही सिनेमा तर तुम्हाला खर्चाचा अंदाज येणारच नाही, पहिली गोष्ट.
येणार नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा सिनेमा बनवायला निघतो, जो माझा विषय आहे तो विषय समजा मी आज सिनेमा बनवतोय, तो माझा किती महिन्याने, एक साधारण 6 महिन्याने रिलीज होणार आहे. त्या 6 महिन्यानंतर माझा विषय ताजा असे राहील का, किंवा तो त्यावेळेला फ्रेश वाटेल का, किंवा तो विषय त्यावेळेला काय हंगामा करेल, याचा काही अभ्यास आपल्याला नसतो.
हंगामा करा.
आपण फक्त सिनेमा बनवतो, मग 6 महिन्यानंतर रिलीज करतो, का 4 सिनेमे असे पण आलेले आहेत, मग त्याचा उपयोग काय? पहिली गोष्ट, सिनेमाचं मेकिंग कसं आहे, तुम्ही जसं म्हणाला बजेट असं नाही, एखाद कोटी खूप होतात सिनेमाला अगदी आताच्या दिवसात, काही लोक 20-30 लाखात बनवतात, पण तो आता 20-30 लाखाचा काळ नाही राहिला.
नाही राहिला.
टेक्निकली तुम्हाला बनवायचं असेल तर चेंज होतो, किमान 1 कोटी तुमच्या हातात पाहिजे आज.
प्रत्येक 6 महिन्यांनी सिनेमा चेंज होतो.
एक एक बऱ्यापैकी सिनेमा, बऱ्यापैकी सिनेमा चांगला नाही म्हणणार मी, बऱ्यापैकी मी जो तुम्हाला आशयाशी निगडीत आशयाला धरून आणि व्यवस्थित प्रेझेंट करता येईल.
चांगली म्हणजे हा बरोबर. त्याच्यामध्ये 60-70 ची मेकिंग असावी, बाकी रिलीज असावी.
बाकी हा, बाकी
म्हणजे मला म्हणजे तुमचा एकंदरीत प्रश्न असा आहे की बाबा चित्रपट करताना रिलीजचे पैसे घेऊनच तुम्ही करा मेकिंग.
मस्त आहे. कारण काय होतं माहितीये की आता लोक खूप, मी खूप बघितलं, जसं तुम्ही सांगितलं, आपण एकत्र बऱ्याचदा या विषयावर भेटलो, बोललो आणि आपण कामही करत होतो या दरम्यान.
बोलणं झालेलं.
लोक काय करतात, सिनेमा बनवल्यानंतर दारोदार फिरायला लागतात, मग मरतात कर्मात. जसा एक एक्झाम्पल देतो, सोन्याची सिगारेट हे केस घेऊन आले, एक मंत्रालयातलं उदाहरण होतं सांस्कृतिक खात्यात. सोन्याची सिगारेट केस घेतलेला तो निर्माता असा टेबलावर ठेवायचा, सांगायचा मी सिनेमा बनवतोय, पण प्रचंड पैसा, तर मी बघा असा बनवीन, असा हे करून जाईन ना, करत राहतो. आणि नंतर वर्षाने सिगारेटच्या जागी 555 बॉक्स येतो आणि त्याच्यामध्ये विड्या असतात.
बॉक्स.
त्याच निर्माता तोच चेंज झालेला असतो का एवढ्या 6 महिन्यात किंवा वर्षभरात तो पूर्ण लॉस झालेला असतो, कारण नॉलेज नाही.
लॉस झालेला नाही.
एक तर तुम्ही सिनेमा जेव्हा बनवायला निघता तेव्हा सिनेमाचं मी नाही म्हणत की तुम्ही फार एक क्लासचं नॉलेज पाहिजे, पण किमान नॉलेज पाहिजे की आपण हा विषय घेतो, मी ह्या विषयाला मला हा नट आवश्यक आहे, आता हा नट आवश्यक आहे म्हणजे मला तो खर्च काय असेल, एक अंदाज आपल्याला असायला पाहिजे किमान.
अंदाज आपल्याला.
किंवा मी जर आज एखादा सिनेमा निर्मिती करतोय तर मी तुमच्यासारखा दिग्दर्शक शोधायला पाहिजे की ज्याला नॉलेज आहे मार्केटचं, की तो सांगू शकेल बाबा हा सिनेमा मला असं बनायचं. साहेब एक तर अशी गोष्ट तुम्ही सांगताना आश्चर्य वाटतं, आपल्यातलीच लोक आहेत की ज्याला एकेकाळी फार मी मदत केली, मी नाव नाही सांगणार, तर तो सरळ सांगतो निर्मात्याला तुम्ही या, मी तुम्हाला 2 अवॉर्ड मिळवून देतो, हा पिक्चर फिक्स. तो निर्माता बोलतो अरे बरं आहे, एवढ्या पैशात मला मिळतं, पण हा सगळं मग ते तोच प्रकार होतो आणि असे फसतात ते.
मग ते पुन्हा पॅकेटमध्ये विडी घालणार मग तो. <laughs> असे फसतात लोक.
हे आमिष, मग इतर काही आमिष बरीच आहेत.
नाही, तेच कारण का मला ते तुम्हाला सांगायचं आहे की येणारे जे युथ आहेत, म्हणजे नवीन निर्माते, नवीन डायरेक्टर, नवीन बेसिकली कसं की तुमचं उत्तर हेच आहे की बाबा येताना अभ्यास करून या, न अभ्यास करता तुम्ही बिलकुल येऊ नका, कारण का चित्रपट इंडस्ट्री एवढी सोपी नाहीये.
करेक्ट,
म्हणजे एकंदरीत आपला रोष तोच आहे बोलण्यामध्ये.
बरोबर ना, बरोबर बरोबर.
मला आता वैयक्तिक प्रश्न आहे माझा पर्सनली तुम्हाला की बाबा तुम्ही केलेले चित्रपट ऍज अ डायरेक्टर म्हणून किंवा इतर बघताना तुम्हाला काही वाटतं का स्वतःच्या चित्रपटामध्ये, चित्रपट बघताना की बाबा काय माझं कुठेतरी विसरले, खूप छान केलं असतं, ते ऑडियन्सना कळत नाही. ऍज अ क्रिएटिव्ह तुम्हाला काय वाटतं ऍज अ डायरेक्टर की बाबा काहीतरी माझं चुकलं, असं कधी वाटलं का तुम्हाला?
नाही नाही वाटलं. आता मी माझा गोतावळा सिनेमा केला होता, खूप चांगला होता, कमी बजेटमध्ये, निर्मात्याच्या बजेटमध्ये उत्कृष्ट सिनेमा होता. मी ट्रायलला जवळ, तुम्ही विश्वास नाही ठेवणार, ट्रायल मी रवींद्रला ठेवली, त्या ट्रायलच्या दिवशी मी 9 सिनेमे साईन केले होते तो सिनेमा बघितल्यानंतर लोकांनी. पण दुर्दैवाने असं झालं की ते निर्माते सिनेमातले नव्हते आणि त्यांना तो सिनेमा रिलीज करताना मी मदत केली, पण त्यांना ते कळलेलं नाही, तो सिनेमा त्या दरम्यान रिलीज नाही झाला, त्यामुळे माझं पुढचं करिअर जवळजवळ थोडक्यात सांगायचं वाट लागली, तर थोडक्यात त्रास झाला मला.
करिअर संपलं जाऊन
तर असा मी करतो, इतका सिनेमा चांगला होता तो, जर सिनेमा मी जो त्यावेळेला 31 लाखात बनवला तो दिसताना 75 लाख किंवा 80 लाखाचा दिसत होता, लोकांनी खूप तारीफ केली, सॉलिड केली. पण तो सिनेमा मी जर मला 2 कोटी मिळाले असते तर आणखी मी तो 5 कोटीचा बनवला असता. पण मला असं वाटतं की निर्मात्याचं बजेट आहे ओके, पण त्या बजेटमध्ये मी उत्कृष्ट सिनेमा बनवू शकतो.
बनवू शकतो.
लोकांना आशय आणि विषय कळण्याची मतलब असतो प्रॉपर.
असं ते एकूण आहे सिनेमाचं गणित. आणि तुम्ही जसं म्हटलं की या इंडस्ट्रीत येणाऱ्या निर्मात्याला, टेक्निकल टीमला किंवा कोणी दिग्दर्शक असो, लेखक असो, त्याने थोडासा अभ्यास मार्केटमध्ये फिरून घ्यायला हवा.
झाला.
आम्ही जेव्हा आता तुम्ही तुमच्यासारखंच आम्ही जेव्हा काय करतो की आम्ही जेव्हा सिनेमे बघतो, इंटरनॅशनल मामी फेस्टिवल असतो, कुठे फेस्टिवल सोडत नाही. त्या प्रत्येक फेस्टिवलमध्ये एकच विषय असतो. एक वर्ष होतं आणि मामीचं पहिलंच वर्ष होतं. आणि साहेब, तुम्हाला सांगतो, त्या सिनेमामध्ये जगावर पूर्ण गँगवॉरची छाया होती, युद्धाची गँगवॉरची छाया. तर मी जवळजवळ 40-44 सिनेमातले 42 तर पाहिले सिनेमे सलग, फक्त दोन चुकवले, कारण का ते मदर इंडिया बिदर मी पाहिलं होतं माझे, पण बाहेरचे सिनेमे पाहिले. त्या जगामध्ये त्यांनी दहशतवाद मांडला होता किंवा गँगवॉर मांडलं होतं, पण प्रत्येकाची वेगळी शैली, विषय तोच, आशय तोच, पण प्रेझेंटेशन इतकं भन्नाट होतं की तुम्ही अँगल, त्याचा दुसरा अँगल, म्हणजे मी एक सिनेमा 10 अँगलने पाहू शकतो, ते नॉलेज माझं वाढलं. एकदा एक अशीच गोष्ट मी सांगू नये पण सांगतो तरी पण, एक माझा मित्र आहे जवळचा प्रोडक्शन वाला आला, मला म्हणाला, यार प्रकाश, असं असं आहे की एक अशी गोष्ट पण त्याला एंड सुचत नाही.
हो.
तर मी म्हटलं बस, मी लागोपाठ त्याला तीन एंड दिले. तो वेडा झाला, असं कसं? बोललो, याच्यासाठी सगळं व्यापक अँगल ठेवावं लागतो. एका मग तो बोलला, आता मी कुठचा घेऊ? बोललो, तूच कन्फ्युज झालास ना. बोलला, आता हा घे, त्याला परफेक्ट वाटला. तर हे अशा गोष्टी आहेत. आता आम्ही कसं साहित्य पाहतो, नॉलेज वाचतो, बिचतो, त्याचा फायदा आम्हाला सिनेमाला उपयोग होतो.
आणि चित्रपट कंटिन्यू बघतो या क्षेत्रात असल्या कारणाने.
एखादी गोष्ट पूर्वी त्यावेळेला, आजही तुम्ही जर दो आंखें बारात बघाल तर आजही शॉट ऑस्करच्या लेवलला आहे की एकाच ठिकाणी त्यांना दिवस रात्र दाखवायची, जेलमध्ये असा बसलाय. ती फक्त काय केलं बापूंनी, शांताराम बापूंनी, फक्त तो लाईट वर खाली केला, असा लांब सावली झाली, खिडक्या दिसल्या, थोड्या वेळ तोच वर आणला, हळू उजाडला, केवढं सुंदर.
सुंदर.
काही नाही, एका लाईट मध्ये त्यांनी दिवस रात्र तिथेच एस्टॅब्लिश केला.
काय दिवस रात्र सोपं, याला क्रिएटिव्हिटी म्हणतात.
हे नॉलेज, हे क्रिएटिव्हिटी तुमच्याकडे पाहिजे.
अच्छा, आणखीन एक प्रश्न आहे की चित्रपटला जेव्हा तुम्ही सुरुवात करता, तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी म्हणजे बेसिकली निवडता आणि कशा कशा निवडता आणि कशी सुरुवात करता? बेसिकली हा युथसाठी तुम्हाला बेसिकली प्रश्न आहे की कशी सगळ्या गोष्टीची निवड करता तुम्ही आणि मग चित्रपट एकंदरीत कसा सुरू करता तुम्ही?
बर, मस्त प्रश्न आहे. तर सगळ्यात पहिलं माझ्याकडे जेव्हा निर्माता येतो तेव्हा त्याला पहिल्यांदा त्याचा खिसा चाचपतो. कारण कसं आहे, त्याला खूप इच्छा आहे की मला चांगला सिनेमा बनवायचा आहे. तर तुझ्याकडे बाबा बजेट काय तुझं? तर बघ, तू म्हणाला नाही माझ्याकडे 20च लाख आहे. मग मी काय करतो, 60-70 लाखाचा सिनेमा मॅनेज करतो त्याच्यात. बाकीचे पैसे मला माहिती, मी त्याला मदत करून मार्केटमधून उभे करून देऊ शकतो. फक्त त्याने मी त्याला एकच सांगतो की तुझे 20 असतील ते 20च सांग. मग तू 20 सांगून 10 आहे, 5 आहेत, एक झालं. असं एक आपण दोघांनी एकत्र अनुभव घेतलेला आहे. एका माजी आमदारांनी, आपण गेलो होतो एका ठिकाणी, एका आमदाराने सांगितलं माझ्याकडे हाय 80 लाख वगैरे मी टाकू शकतो, सिनेमा आपण करूया.
त्यानंतर मी तुम्हाला घेऊन गेलो, त्याच्यानंतर काय घडलं? तो म्हणतो, नाही, माझ्याकडे 20च लाख मी टाकू शकतो. अरे एवढंच कसं?
तेही नाही दिले त्यांनी.
तेही नाही दिले, तो भाग वेगळा, पुढे काहीच झालं नाही. तर हे असं जेव्हा होतं ना तेव्हा मग त्रास होतो.
मग मुळात ऍक्च्युली तुम्ही पहिल्यांदा की पैसा आहे की नाही ते बघता.
फक्त हा पहिल्यांदा.
सेकंड गोष्ट,
दुसरी गोष्ट की त्याच्याबरोबर समजा त्याकडे पैसा आहे तर त्याला माझ्याकडे विषय वेगवेगळे आहेत, कारण आपण एवढे लिहितो लिहितो हा, तो मी त्याच्या हिशोबाने मग हे काहीतरी वेगळं असेल, ऑफबीट वाटणार, मी त्याला ऐकवतो.
मग त्याला विषय ऐकवला जातो.
माझ्याकडे असा चार विषय, पण ते एक असतो पहिल्या याच्यामध्ये तो गारद होतो, म्हणतो हाच बेस्ट आहे.
गारद.
मग मी काय करतो, जास्त त्याला कन्फ्युज नाही करत. मग म्हटलं आपण याच्यावर अभ्यास करू, कारण चार विषय ऐकवल्यानंतर एका ठिकाणी मी फसलो असा, एक करता करता तीन विषय ऐकवले, तो कन्फ्युज झाला, हे करू का ते करू ते करू, म्हटलं सोड हाच करू, असं केलेलं आहे मी. तर त्यामुळे एक विषय ऐकवतो, ऐकल्यावर तो प्रसन्न झाला की खूप पुढे, आणि मग ती कथा फायनल झाली की मग आपण त्या बरं हुकूम कास्टिंग शोधतो, आपले बजेट प्लॅन करून, म्हणजे असं नाही म्हणत तर ते सगळं बाकीची टीम तयार होत आणि ते सगळं करायला पाहिजे की आपण लाख आपल्याला वाटतं सॉलिड, आपण ऑस्करचा सिनेमा, एकदा ऑस्करच्या बाबतीत मला अमिताभ बच्चनचं वाक्य खूप आवडलं होतं, ते म्हणाले होते की आपण ऑस्करला का जात नाही, का जातो, तिकडचे लोक आपला अवॉर्ड घ्यायला का येत नाही.
मग बाकी मग युनिट जॉईंट होतं सगळं.
आणि खरंच कौतुक आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपला फिल्मफेअर ऑस्करच्या वरचा आहे, मग तिकडचे सिनेमा इकडे का आणू शकत नाही, आपण का तिकडे जातो अवॉर्ड मागायला?
का येत नाही, आणू शकत नाही.
तर या काही गोष्टी असतात, तसा आहे तो विषय.
अच्छा, मला आणखीन एक प्रश्न आहे की सी 2, 2.5, 3, 4 जो मराठी इंडस्ट्रीचे ज्या बजेटचे चित्रपट बनतात ते इतर भाषेमध्ये पण बनतायत, ओके, पण त्या भाषेमध्ये चित्रपट चालतात.
बरोबर,
रिपीट प्रश्न माझा पुन्हा, मग आपल्याकडे का चालत नाही?
करेक्ट.
तर रिअली चित्रपट चालतात. म्हणजे समजा तुमच्या हप्त्याला 7 चित्रपट असतील, त्यातला काही टायमाला चालत पण नाहीत, त्याच्यातला महिन्यात एखादा चित्रपट चालतो, त्याला तुम्ही एकदम जेन्युइनली उत्तर द्या की कारण काय त्याला.
नाही, सगळ्यात पहिलं काय आहे, इंडस्ट्रीमध्ये जे सिनेमे येतात ना, आपल्या इंडस्ट्रीवाला सगळ्यांमध्ये हा सिनेमा the best आहे, मग आपण मिळून तो सिनेमा नाही सावरत, हे आपलं दुःख आहे. मग तो सिनेमा मारायला मी माझा दुसरा सिनेमा टाकतो. हेच उदाहरण अगदी प्रकर्षाने सांगतो, गुलशन रॉयने ज्या वेळेला मेरा नाम जोकर राज कपूरांनी बनवला, तो इतका सॉलिड होता, अफाट होता, 3.75 तासाची फिल्म होती. तर तो मारण्यासाठी म्हणा किंवा मरण्यासाठी म्हणा माहित नाही, पण गुलशन कुमार डिस्ट्रीब्युटर होते, त्यांनी जॉनी मेरा नाम आणला. आणि काय झालं त्यावेळेला, गंमत बघा कशी असते की राज कपूरचे त्या रिलीजच्या दरम्यान जॉनी मेरा नाम जर 100 मधल्या 90 थिएटरमध्ये तो डिस्ट्रीब्युटर, त्यांनी थिएटर बुक केले, 10 थिएटरमध्ये राज कपूरचा सिनेमा राहिला, बघणार कोण, सिनेमा फ्लॉप झाला. ते फार गोष्ट तसा.
म्हणजे तुमच्या म्हणण्याचं, म्हणजे तुमचं उदाहरण तुम्हाला असं द्यायचं आहे की बाबा एका हप्त्यामध्ये 7-7 चित्रपट जर एकत्र न रिलीज करता प्रत्येक निर्मात्याला तुम्ही किंवा 1 ते 2 चित्रपट तुम्ही रिलीज करा, एकाच्या एक एकाच्या एक पाडी प्रत्येकाला चान्स द्या, ज्याचा चित्रपट चालला त्याला ठेवा, नाही चालला त्याने काढा, दुसरा चित्रपट शुक्रवारी पुन्हा तुम्ही रिलीज करा, म्हणजे जेणेकरून कोणी मरणार नाही, ज्याचा चित्रपट चांगला असेल त्याला 2 पैसे मिळतील.
हा बरोबर, नाही
बाकी राहिली गोष्ट तुमची सबसिडीची, गव्हर्नमेंटची सबसिडीबद्दल तुम्ही काय बोलाल सर?
बरोबर, नाही सबसिडी बघा दिली पाहिजे, पण काय होतंय माहितीये की सबसिडी हा प्राईम आधार लोक शोधायला लागले, ते वाईट आहे.
तुमची चांगली कलाकृती हा ऑलमोस्ट टचच करतात.
सबसिडीसाठी चित्रपट बनतात का, तुमचं असं म्हणणं आहे का इनडायरेक्टली?
मला 40 मिळणार आहे गृहीत धरून त्या हिशोबाने तेवढा खर्च करतात, मजा नाही त्याच्यात. हा तुमचा सिनेमा सॉलिड भरतोच ना, कारण तुम्ही ते पैसे बघून सिनेमा करता, कसं होणार?
चित्रपट मेला जातो त्याच्यामुळे.
सिनेमा बघून करा, सिनेमा सिनेमा म्हणून करा तर ते बेस्ट आहे.
आता बरेच दिग्गज डायरेक्टर आहेत मार्केटमधले जे सबसिडी त्यांचा विषयच नाही. खूप फक्त तो तुफान सिरीज म्हणजे महेश मांजरेकर सर आहेत, बरेच दिग्गज मंडळी आहेत जे सबसिडी डोक्यातच नाही त्यांच्या.
नाही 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 सबसिडी
हा, आणि त्यांचे बजेट तुम्हाला कळणार आहेत, पण तुम्ही चित्रपट बघाल तसा लाईव्ह चित्रपट असतो त्यांचे सगळे.
आता आता मध्ये झाले ना महेश मांजरेकरांना एवढा सिनेमा, 4 कोटीचा सिनेमा, काय 40 लाख त्यांना काय फायदे आहे?
हा हा, नाही,
काही नाही फायदे, पण त्यांनी ते सबसिडीसाठी नाही केले.
नाही केलं.
किंवा अमोल पालेकर सुद्धा.
म्हणजे प्रत्येक मला म्हणजे उदाहरण हे तुमचं आहे की प्रत्येक मेकरने हे डोक्यात ठेवावं, डायरेक्टरने.
मेकर, हा एक्झॅक्ट करेक्ट वाक्य आहे तुमचं की मेकरने सिनेमा सबसिडीकडे बघून करूच नाही, सिनेमा म्हणून सिनेमा करा, त्या कलाकृतीला जागा, जसं साऊथवाले करतात.
बघून करूच नका तुम्ही.
एखाद्या सिनेमाची चटक तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, जी पूर्वी लागायची की लोक थिएटर पर्यंत अशी पळत जायची, ते साऊथवाले करतात थिएटर पण तसा प्रेक्षक आणतात वेगवेगळ्या काहीतरी दाखवून.
हा,
आपण काय करतोय?
काहीच करत नाही.
आपण साऊथचे सिनेमे बघतो, अरे सॉलिड पुष्पा हे बनवला, पुष्पा 2 पण येतो, आपल्याला आकर्षण पुष्पा 2च आहे, पण आपल्याकडे असे पुष्पा कितीतरी मेलेले आहेत, चांगले सिनेमे मरतात नाही मेकिंग.
भरपूर पडलेले आहेत ज्यांच्याकडे पैसे नाहीत मेकिंग करायला.
आणि सरकार सबसिडी कशासाठी देते की बाबा ते सिनेमे चांगल्या दर्जेदार सिनेमे लोकांपर्यंत पोहोचवावे, पण ते नाही पोहोचत.
पोचावे,
आणि ते पोहोचवण्यासाठी एक वेगळी यंत्रणा असायला पाहिजे.
यंत्रणा असायला पाहिजे.
तुम्हाला मी एक सांगतो, मध्ये असा एक थोडासा विषय पटकन विषय तर हलकासा करतो. जेव्हा एक मीटिंग झाली होती महामंडळात, तेव्हा मी काय म्हटलं की तुम्ही निर्माते 10 जण 10 सिनेमे बनवतात, नका बनवू, तुम्ही 4 लोकांनी मिळून एक सिनेमा बनवा. 1 कोटीचा सिनेमा आहे ना, तू 25 लाख, तू 25 लाख, तू 25 लाख, तू 25 लाख, चौघांचे 4 झाले. एक पुण्याचा निर्माता बघा, एक मुंबईचा बघा, एक साताऱ्याचा बघा, एक कोल्हापूरचा बघा, 4 भागातले 4 निर्माते एकत्र या 25-25 लाख घेऊन एक कोटीचा खर्च होईल. 1 कोटी तुम्ही चांगला सिनेमा बनवू शकता 25 लाखात, तुम्हाला किती 25 खर्च आला. पुण्याच्या निर्मात्याने पुण्याची साईट सांभाळावी, थिएटर सगळे, कोल्हापूरवाल्याने कोल्हापूर सांभाळावे. म्हणजे 4 प्रांतातले टेरिटरीचे लोक जर एका सिनेमासाठी 4 लोक एकत्र आले तर धंदाही चांगला करू शकतील. मुळात चौघांचे 4 सिनेमे येण्यापेक्षा एक उत्कृष्ट सिनेमा येईल, 3 दुसरे करा, पुढच्या वेळेला दुसरा निर्माता करेल, तिसऱ्या, असं करून जर केलं ना तर 40 सिनेमा येण्याच्या ऐवजी 4च आले तरी चालतील, पण 4 तुफान चालतील, असा एक विचार मांडला. पण तो लोकांनी दृष्टीआड केला, तो सोडा, त्यांचा काय वेगळा वैयक्तिक ते हे व्हायला पाहिजे की आपण 10 लोकांनी एकत्र मरण्यापेक्षा सर्वांनी एकत्र येऊन जगूया, ही गोष्ट नाही लक्षात ठेवली.
जगूया. लास्टचा प्रश्न आहे तुम्हाला, येणारे जे युथ आहे म्हणजे डिपार्टमेंट 1 नंबर ते 100व्या डिपार्टमेंट पर्यंत सगळेच चित्रपटाचे निगडीत जेवढे डिपार्टमेंट आहे, येणारा जो युथ आहे आता नवीन, त्याला तुम्ही काय मेसेज द्याल?
बरोबर, माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सिनेमा सिनेमा म्हणून करा, आणि त्या सिनेमासाठी लागणाऱ्या गोष्टी उपलब्ध करा. उगाच काहीतरी पैशासाठी सिनेमा नका बनवू. सिनेमासाठी तुमचा विषय खूप चांगला आहे ना, मग त्या विषयाशी प्रामाणिक राहा, आपोआप सिनेमा चांगला बनेल. जसं तुझे डहाकेने पण चांगलं केलं की शाळा पिक्चर वगैरे, त्याचं एक उदाहरण बघा. अजून मुद्दाम युथला सांगतो की सुजय डहाकेने काय केलं, शाळा सिनेमा बनवताना त्याने डोक्यात ठेवलं की मी 100 लोकांना भेटणार या विषयासाठी, आणि एक दोन करत करत 41वा त्याला निर्माता मिळाला आणि सिनेमा हिट केला त्यांनी. म्हणजे त्यांनी 40 प्रयत्न केले. प्रत्येक वेळा पहिला प्रयत्न सिनेमा हिट होईल किंवा सिनेमा कम्प्लीट होईल असं पण नाही, पण तो तुमचा प्रत्येक सिनेमा पहिला प्रयत्न असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही डिवोशनली राहायला पाहिजे. सिनेमाशी प्रामाणिक राहिला तर सगळ्याच गोष्टी सोप्या आहेत. आणि त्यासाठी युथने सिनेमा आहे का सिनेमा, जर तुम्ही सिनेमा करायला आलात तर सिनेमासाठी सिनेमा म्हणून जगा, इतर बाकीच्या अवांतर गोष्टी टाळा, फक्त सिनेमा मध्ये फोकस करा बस.
सो तुम्ही बघितलात प्रकाश भालेकर साहेब यांच्याकडून आत्ताच्या जेवढ्या पण बोलण्यामधून खूप छान असा मेसेज आलेला आहे आपल्याला की बाबा चित्रपट करीत असताना कोणते कोणते डिपार्टमेंट निवडले जातात, कथा, मग निर्माते, मग एक सगळे डिपार्टमेंट बाकी मग ते जमवतात. तो डिरेक्टर असू द्या, माझा असोसिएट प्रोड्युसर असू द्या, हे सगळ्या गोष्टी करतील. पण तत्पूर्वी मला असं वाटतं की बाबा एखादा चित्रपट निवडताना की तुम्हाला आवडलेली कथा एकदा तुम्ही डिस्ट्रीब्युटर किंवा जे रिलीज करणारी लोक आहेत, जे विकणारी लोक आहेत मार्केटचे, तिथपर्यंत तुम्ही सोर्स लावा. नसतील तर, असतील तर तुम्ही डायरेक्ट जावा, नसतील तर आमच्यासारख्या लोकांना तुम्ही कॉल करा, या तुम्हाला तिथे बसवतो. विचारा एकदा मार्केटला की बाबा सदरचा मला चित्रपट करायचा आहे. कारण काय होतं इकडे तुम्ही मार्केटला आता कथा भयंकर आहेत पण पैसे टाकणारे निर्माते नाही. तर पैसे टाकणारे निर्मात्यापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला उत्तम चित्रपट करावे लागतील आणि सबसिडी डोक्यात ठेवून कधीही नवीन निर्मात्याने चित्रपट करू नका. आणि नवीन निर्मात्यांना हाही मेसेज आहे की बाबा चित्रपट करत असताना तुम्ही बेसिकली मार्केटचं, डायरेक्टरचं, तुमच्या अख्खं युनिटचं, तुम्ही सगळ्यांचे बायोडेटा बघा, बाबा काय त्यांचा सोर्स आहे, कुठपर्यंत आहे, काय तुमचा पैसा कुठे थांबता कामा नाही. बेसिकली आम्हाला वाईट नाही बोलायचं आहे आणि युथला पण वाईट नाही बोलायचं की बाबा तुम्ही चित्रपट करू नका, असं नाहीये. तुम्ही येणाऱ्या टायमातले हिरो असणार आहात, मोठे लोक असणारे आहात. आम्ही काय असं वाईट बोलत नाही माझ्या चॅनलच्या माध्यमातून, पर प्रत्येक चित्रपट फिल्म ही जी फिल्म इंडस्ट्री ही नॉलेजेबल आहे, नॉलेज घेऊनच काम करा. थेरीवरती तुम्ही जाऊ नका, असं होणार आहे, असं करणार आहे, म्हणजे त्याला म्हणतात खांद्यावरती बंदूक ठेवणं. तर बंदूकवरती तुम्ही विश्वास नका ठेवू, कारण नवीन निर्माता असू दे जुना निर्मात्याचा पैसा लागतो आणि पैसा ह्या इंडस्ट्रीमध्ये 20 दिवस, 30 दिवस, डोक्यावरून पाणी, 40 दिवस, 60 दिवस, 2 महिन्यामध्ये, 15 दिवसामध्ये पैसा फुंकला जातो निर्मात्याचा. त्याच्यानंतर त्याला माहित नाही की येईल की नाही. तो फुंकलेला पैसा हा रिटर्न येईल ह्याची जास्तीत जास्त मला असं वाटतं मेकर जे डायरेक्टर आहेत किंवा इतर जे लोक आहेत त्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी आणि पुढे छान छान चित्रपट करावा. ओके, तर आज प्रकाश भालेकर सरांना भेटलो, त्यांच्याकडून खूप छान छान अशा गोष्टी ऐकायला मिळाल्या. त्यांनी त्यांचं खूप नॉलेज आपल्याला दिलेलं आहे आणि बरंच त्यांना एक्सपिरियन्स आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी उलगडून सांगितलेल्या आहेत. खूप छान वाटलं, बरं वाटलं. Thank you so much sir तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद, thank you.